भारतातून लाखो तर कोकणातून रोजगाराच्या शोधात हजारो तरुण तरुणी गल्फ देशात आपलं भविष्य घडवित आहेत. सौदी अरेबिया आणि यू ए ई सारख्या देशातील राजकीय लष्करी घडामोडींचा थेट परिणाम त्यांच्या नोकऱ्या, सुरक्षितता आणि उद्याच्या भवितव्यावर होतो. म्हणूनच सौदी आणि यू ए ई यांच्यात सुरू असलेल्या अप्रत्यक्ष संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ही बातमी केवळ परदेशी घडामोड न राहता कोकणातील प्रत्येक घराशी जोडलेली ठरते. म्हणूनच ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. एकेकाळी येमनमध्ये खांद्याला खांदा लावून लढणारे सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई आता एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. दक्षिण येमनमध्ये वर्चस्व गाजवण्यासाठी या दोन देशांमध्ये आता प्रॉक्झी वॉर म्हणजेच छद्मयुद्ध सुरू झालं आहे. हे नेमकं काय प्रकरण आहे ते आपण पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. सौदी अरेबिया आणि यू ए ई हे जरी मित्र देश म्हणून ओळखले जात असले तरी मध्य पूर्वेत प्रभाव वाढविण्यासाठी दोन्ही देशांमध्ये अप्रत्यक्ष संघर्ष सुरू आहे. थेट युद्ध न करता विविध देशातील स्थानिक गट, संघटना, राजकीय शक्तींना पाठिंबा देत हा संघर्ष लढला जातो आहे, ज्याला प्रॉक्झी वॉर असं म्हटलं जातं. येमनच्या दक्षिण किनारपट्टीवर असलेल्या मुकाल्ला बंदरावर सौदी अरेबियाच्या लष्कराने जोरदार बॉम्बफेक केली आहे. सौदीचा आरोप आहे की यू ए ईकडून येमनच्या फुटीरतावादी गटांना शस्त्रास्त्रांचा पुरवठा केला जात होता आणि दोन जहाजातून ही शस्त्रे मुकाल्ला बंदरात उतरवली जात असल्याचा दावा करत सौदीने हा हवाई हल्ला केला. येमन हा देश सध्या दोन मुख्य भागात विभागला आहे. उत्तरेकडे इराण समर्थित हौथी या बंडखोरांचे नियंत्रण आहे, तर दक्षिणेकडे सौदी आणि यू ए ई समर्थित सरकारचं. मात्र या दक्षिण सरकारमध्येच दोन गट पडले आहेत. ते म्हणजे सौदी अरेबियाला पाठिंबा देत असलेली अध्यक्षीय परिषद म्हणजेच प्रेसिडेन्शियल काउन्सिल आणि दुसरी म्हणजे यू ए ईला पाठिंबा देत असलेली दक्षिण संक्रमण परिषद एस टी सी. सौदी अरेबियाच्या परराष्ट्र मंत्रालयाने एक कडक पत्रक प्रसिद्ध केलं आहे. यामध्ये यू ए ईच्या कृतीला अत्यंत धोकादायक म्हटलं असून यामुळे येमनच्या स्थैर्याला धोका निर्माण झाल्याचे सौदीने म्हटले आहे. सौदीने आपल्या राष्ट्रीय सुरक्षिततेचा हवाला देत यू ए ई समर्थित गटांना चोवीस तासात माघार घेण्याचा इशारा दिला आहे आणि सौदीला आपल्या सीमेवर एक स्थिर सरकार हवं आहे. दुसरीकडे यू ए ईने सौदीचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. आम्ही येमनच्या अंतर्गत वादात हस्तक्षेप करत नाही किंवा शस्त्रास्त्रे पुरवत नाही असे स्पष्टीकरण यू ए ईने दिले आहे. येमनच्या शांततेसाठी आपल्या सैनिकांनीही मोठे बलिदान दिले असल्याची आठवण त्यांनी सौदीला करून दिली आहे. यू ए ईला येमनमधील तेल संसाधने आणि सागरी मार्गाच्या सुरक्षिततेसाठी एक विश्वासार्ह मित्र हवा आहे. सौदी अरेबियाला आपल्या राष्ट्रीय सुरक्षिततेची चिंता आहे, तर यू ए ईला आपली प्रादेशिक धोरणे राबवायची आहेत.
या दोन मित्र राष्ट्रांमधील हा वाद येमनमधील यादवी युद्ध अजून तीव्र करणार का, याकडेच आता सर्व जगाचं लक्ष लागलं आहे.